हॅलो फ्रेंड्स,
नमस्कार मंडळी, नमस्कार.
आता माझा हात असा देते तुला नमस्कार करायला आणि पाठून बघा नमस्कार करणारे कसे हँडसम दिसतात, कपडे छान आहेत त्यांचे. आणि फ्रेंड्स तुम्हाला सांगायचं होतं की
आम्ही जातो यात्रेवर, यात्रेत आणि तुम्हाला धम्माल बघायला मजा बघायला मिळणार आहे. यात्रेतली काय काय पाळणे आहेत, कसे कसे पाळणे आहेत आणि कधी कधी सॉरी सॉरी सॉरी
पाळणे नाही आहेत यावर्षी गाईज, अनफॉर्च्युनेटली.
हां, तर बरेच काय
पण तरी पण यात्रेत कशी मजा असणार आहे ते आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत.
गेल्या वर्षी मी पाळण्यात बसले होते, नको रे बाबा, चक्कर यायला लागली होती. त्यापेक्षा नाही येत ते बरं आहे, त्यापेक्षा चांगली आपण यात्रा फिरू आणि तुम्हाला सुद्धा यात्रा कशी आहे अलिबागची यात्रा ती तुम्हाला दाखवू. तर आपण आता जायचं आहे अलिबागला यात्रेला, चला.
मी कानात हात लावते.
काय जय पाहिजे तुला? जय काय घेणार आहे? चणे घेणार आहे जय. चणे नुसते घेताय, भेळ नको भैया, भेळ बनवतो सर. तर फ्रेंड्स आम्ही आता आलेलो आहोत यात्रेमध्ये. ही बघा आतापासूनच कंटाळलेली आहे यात्रेमध्ये. आणि इकडे आपल्या जयनी काय घेतात? जय काय काय घेतात सांग? चणे घेते जयनी. खातो.
नूडल्स
आणि दीदी काय खाते? दीदी काय खाते?
झटपट पटापट नूडल्स,
आ नूडल्स बघू तू तुझं नूडल्स. दिया काय खाते?
मंचुरियन.
मंचुरियन. आणि जय आमचा नूडल्स खातोय. फ्रेंड्स तुम्ही पण नूडल्स खायला या. झालं खाऊन जय?
संस्कृती ही बघा गाईस,
काय काय बघू तुझं?
संस्कृती एक टाटा संस्कृती आहे बघ.
अ नंतर बोला, पहिले आईस्क्रीम खा. I I यात्रेत आलेली आहेस,
काय माहिती? ओ हो काय.
लवकर काय, अख्खी यात्रा फिरायची आहे. तुझं मन होत असेल या बा पाळण्यात बसू दे, पाळण्यात बसू दे, पण पाळलेच नाही. हे बघ, हे खुश आहेत फालुदा खाऊन.
ते दाखवा पण.
नाही तर फ्रेंड्स आम्ही त्यात रेवडी घेतलेली आहे, लाल लाल भडक रेवडी आहे. यांनी तर खाल्ली.
बघितलं नाही मेजर.
हा झालं. जय तुला रेवडी आवडते आपली? तुला काय आवडतं? हा असलं आवडतं?